धामण आहे का साप आहे?
घ्या धरून. मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या Snake Saver Vijay YouTube चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण प्रदीप सोळंके यांच्या इथं आलो आहे. यांच्या तुराटामध्ये एक साप गेलेला आहे.
तुम्ही मागवा बाई, ओ आबाजी, तुम्हीच मागवा खात नाही त्याला असेल तेव्हा मागं होईल.
बघूयात कुठला साप आहे, तर करूयात रेस्क्यू.
तुम्ही कसे होता माग?
तुराटा वळून घ्या ना थोडा थोडा, वळून घ्या थोडा थोडा.
याच्या आत येते. मी निवडतो.
नाही नाही, थांबा, हात नका घालू. नळे गेले नाहीत ना? डायरेक्ट वरून ओढून घ्या.
तर लंकेत एकदम
वडा वडा घ्या, वडून घ्या.
नाही नाही, गेला नाही, कुठं नाही गेला तो.
हात घालूच नका, ह्या घ्या वडून.
ते यो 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 धामण आहे का साप आहे?
धामण आहे हो, घ्या धरून. चट्ट्या वट्ट्या सांगितला तुम्ही तर.
ते पायान पाहिला होता ना,
बघू शकता मित्रांनो, एक बिनविषारी साप आहे, इंडियन रॅट स्नेक, धामण जातीचा बिनविषारी साप.
कुठं जात नाही तिकडे.
सगळ्यात जास्त उंदीर खाणारा साप. हा मोकळा तो अटकली तिकडे, अटकली.
लाईनी भरली आता मोठी बाई. याची व्यवस्थित शकत नाही ती. केवढी धामण आहे ती.
बाजाराची थैली द्या.
ए बदल केल्या.
इंग्लिश नाव इंडियन रॅट स्नेक, मराठीत धामण, हिंदीमध्ये घोडापोचा. सगळ्यात फास्ट पळणारा साप आणि सगळ्यात जास्त उंदीर खाणारा साप, म्हणून या सापाला शेतकऱ्याचा खरा मित्र मानला जातो. सोळंके भाऊ यांच्या इथे आपण हा साप रेस्क्यू केला आहे. लांबीला खूप मोठा दिसतो म्हणून हा साप भीतीपोटी मारला जातो, तर शक्यतो असा साप मारू नका.
हात पाडायला त्याला, हात नाही गेले तरी सपोळे धाम.
सगळे साप चावतात, विनाकारण चावत नाही. हा बाजाराची नाही का?
बाजाराची होती ना मग?
त्या श्वास नाही घेता येणार तिला,
दिसत नाही ना. श्वास नाही घेता त्याला. बाजाराची अन्न थैल्या मोठ्या
ते थैली आणून बाजारात ते.
काहीतरी खायला तिला.
देंडकी खायला.
हम्म.
देणगी खायला वाटते त्यांना. ती काढली, ती टाकली, टाकली खाली, खाली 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 लागली.
हम्म.
अरे अरे अरे.
काहून काहून काहून
घाबरलेली ती. डबल ऐक काय काय घाबरल्या पोटी गोल गोल फिरत आहे, पळून जाण्याचा प्रयत्न करत आहे.
चिडाली
जास्त परेशान न करता, जास्त हे नका करून तिला हातावर, जास्त परेशान न करता पॅक करून घेऊयात.
तसं नाही वाटलं नाही.
सगळे साप चावतात, पण ते धरण्याची हाताळण्याची पूर्ण माहिती पाहिजे ना, कसं धरायचं काय. घाबरू नका, घ्या पॅक करून.
<coughs> बघू शकता बैल फाडसा कसा बांधते हा धामण साप बिनविषारी. मित्रांनो, आता जी सोळंके यांची इथं आपण रेस्क्यू केली होती धामण साप बिनविषारी, बघू शकता याचा कलर कसा आहे. तिला तिच्या नैसर्गिक सानिध्यात सोडून दिलं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल, काम जर आवडत असेल, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.